नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण यवतमाळ या जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे आणि हा गाव म्हणजे मन्याळी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. हा छोटासा एक गाव आहे आणि गावातील जवळपास ऐंशी टक्के लोक डॉलर हरभरा हे पीक करतात. मित्रांनो, याचं कारण हा जो पीक आहे ते फक्त नव्वद दिवसामध्ये येतं, त्यासोबतच कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देतात. या पिकाचं जे वैशिष्ट्य आहे याला मार्केटमध्ये जास्तीत जास्त मागणी आहे, त्यामुळेच रेट सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळतं. तर मित्रांनो, मागच्या वर्षीचं जर अनुभव शेअर करायचं झालं तर हायेस्ट रेट जे आहे तेरा हजार तीनशे रुपये या पद्धतीने प्रति क्विंटल असं मिळालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पिकाचा ड्रॉबॅक फक्त एवढंच आहे की जर वातावरण बदललं तर अशा बदलत्या वातावरणामध्ये या पिकावरती लवकर प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतं, ज्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव असेल किंवा मर रोग याचा सुद्धा जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. तर अशा प्रादुर्भावांवरती मात करण्यासाठी योग्य वेळी योग्य फवारणी करणं फार गरजेचे आहे मित्रांनो. तर आज आपण एका प्रगतशील शेतकऱ्यांच्या बांधावरती आलेलो आहे, कारण हे डॉलर हरभरा पीक जे आहे ते मागच्या दहा बारा वर्षापासून घेतात. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
थोडक्यात आपला परिचय जे आहे ते आमच्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे.
माझं नाव आहे बबलू गोपीचंद चव्हाण, राहणार मंडळी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. हे माझे बाबा आहेत गोपीचंद फुलसिंग चव्हाण. आम्ही गेल्या दहा ते बारा वर्षापासून हरभरा पीक डॉलर हे उत्पन्न घेतोय. दहा बारा वर्षापासून पीक घेताना जे हे मागचे जे दोन वर्ष आहेत, या दोन वर्षात आम्ही योग्य वेळी योग्य फवारणी घेत आहेत.
हो, अच्छा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पीक आहे या पिकामध्ये फुलाच्या पूर्व अवस्थेमध्ये आपण पहिली फवारणी जी आहे ते काय केलेली होती, थोडक्यात सांगता येईल का?
फुलाच्या अवस्थेच्या आधी जी फवारणी केली होती ती सिलाइट आणि झिंकमोर, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक अशा मिक्स करून ही फवारणी केली होती.
बरं, ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला काय फायदे झाले, काय दिसून आलं तुम्हाला?
ही फवारणी केल्यानंतर झाडाला वाढ, फुटवा, हिरवेपणा, गर्भधारण हे फवारणी केल्यानंतर स्पष्टपणे दिसू लागले.
त्यानंतर जे काही प्रॉपर फुलाची अवस्था होती त्या अवस्थेमध्ये आपण कोणती फवारणी घेतली होती हे सुद्धा आपल्याला सांगता आलं तर खूपच चांगलं.
त्यानंतर पिकेमोर, एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक हे अशा तीन फवारणी त्याच्यात केली. हे फवारणी केल्यानंतर जे पन्नास टक्के जे फुलं होते ते त्याचं स्वरूप याचं रूपांतर पूर्णपणे घाटीमध्ये झालं. घाटीमध्ये निर्माण झाल्यानंतर घाटीचा आकार, घाटीचा जो वजन, कलर हे स्पष्टपणे दिसून येतोय. हे असं हे गेल्या दहा वर्षापासून दिसत नव्हतं, पण हे गेल्या दोन वर्षापासून स्पष्टपणे दिसून येतंय.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जी काही घाटी आहे त्या घाटीचं घाटींची संख्या तर वाढलीच वाढली, परंतु त्या घाटीला फुगवण, कलर, आकार असं वाढताना सुद्धा तुम्हाला दिसलेलं आहे आणि त्यामुळेच तुम्ही हा प्रोडक्ट मागच्या दोन वर्षापासून वापरताय.
वाढलीच, फुगवण दिसलेलं आहे. वापरतो.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण या ठिकाणी आलेलो आहे त्याचं एकमेव कारण असं आहे की हा जो तुम्ही प्लॉट पाहतात या प्लॉटला वेगवेगळ्या अवस्थेमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट वापरण्यात आले, परंतु इथे मी आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण पिकेमोर फवारल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलाची संख्या जी आहे ती तर वाढतेच, परंतु फुलाचं रूपांतर शंभर टक्के घाटीमध्ये होते आणि ते पण फास्ट होते. घाटीमध्ये झाल्यानंतर जी काही घाटीची संख्या तर वाढलेलीच आहे, परंतु घाटीचं वजन, कलर, आकार हे जे आपण म्हणतो ते सुद्धा इथं वाढून आपल्याला दिसून येतं पटकन. आणि त्यामुळेच या ठिकाणी या गावामध्ये जवळपास ऐंशी टक्के लोक डॉलर हे पीक घेतात आणि ते घेत असताना प्रत्येक शेतकरी आज या ठिकाणी पिकेमोर या प्रोडक्टचा वापर करतात. हे वापर केल्यानंतर काय फायदे होतात हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, परंतु हे फक्त एका वर्षापासून नाही तर मागच्या दोन तीन वर्षापासून वापरत असताना यांना चांगल्या पद्धतीने त्यांच्या उत्पादनामध्ये सुद्धा वाढ झालेली इथं दिसून आलेली आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की फुलाच्या अवस्थेत आपला प्लॉट असेल त्यावेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिकेमोर हा प्रोडक्ट आपल्याला वापरायचा आहे मित्रांनो. आपण बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी हा प्लॉट आपल्याला दिसून येतोय. सोबतच मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे जे पीक आहे याचं जे काही एकरी उत्पन्न आहे ते सरासरी मी येथे सांगतो आहे दहा क्विंटल प्रति एकर या पद्धतीने मिळतं मित्रांनो. म्हणून या ठिकाणी सगळ्यात जास्त प्राधान्य रब्बी सीझनला डॉलर या हरभऱ्याला देण्यात येतं मित्रांनो. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.